Solapur जिल्हा व सत्र न्यायालयाने मॅफेड्रॉन MD drug अंमली पदार्थ बाळगल्याच्या आरोपाखाली अटक झालेल्या 18 वर्षीय तालिब सादिक कुरेशी यास 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. 28 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास कर्णिक नगर क्रीडांगणासमोर मोकळ्या मैदानात संशयास्पद हालचाली करणाऱ्या तालिबला पकडले. त्याच्या ताब्यात 29 ग्रॅम मॅफेड्रॉन, किंमत 72,500 रुपये, इलेक्ट्रॉनिक काटा व प्लास्टिक पाउचेस असा एकूण 72,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला. या प्रकरणात एकूण 4 आरोपींना अटक झाली होती. तालिबच्या वतीने ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी जामीन अर्ज दाखल करून युक्तिवाद केला, जो न्यायमूर्ती योगेश राणे यांनी मान्य केला. आरोपीतर्फे ॲडव्होकेट इस्माईल एन शेख व ॲडव्होकेट सिराज शेख, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी कामकाज पाहिले.
मॅफेड्रॉन अर्थात MD drug हे अंमली पदार्थ बाळगण्याच्या आरोपावरून आरोपी तालिब सादिक कुरेशी, वय 18, राहणार मुल्लाबाबा टेकडी, लक्ष्मी मार्केट, Solapur याची जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री वाय राणे साहेबांनी जामीन अर्ज मंजूर केलेला आहे. यातील घटनेची हकीकत अशी की दिनांक 28/9/2025 रोजी यातील जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीतील पोलिसांनी कर्णिकनगर येथील क्रीडांगण येथे चिल्ड्रन्स पार्क येथे गस्त घालत असताना एक इसम संशयास्पद एका झाडाखाली बसलेला त्यांना आढळून आला. त्यांना संशय आल्याने पोलिसांनी त्या इसमाची चौकशी करून दोन पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता सदर आरोपीच्या ताब्यातून 29 ग्राम MD drug अर्थात अंमली पदार्थ त्याच्या ताब्यातून मिळाला. तसेच एक इलेक्ट्रिक वजन काटा व 4 प्लास्टिकचे पाऊच असे एकूण 72,800 रुपयाचा मुद्देमाल सदरचा आरोपी आमिर हमजा यांच्याकडून पोलिसांना त्या दिवशी प्राप्त झाले. त्यानुसार जेल रोड पोलीस स्टेशन येथे narcotic drugs and psychotropic substance अन्वये कलम 8 क 22 ब व कलम 29 अन्वये जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता व सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास केल्यानंतर तपासात असं निष्पन्न झाले की सदरचा आरोपी हा मुंबई येथील आरोपी मेहमूद यांच्याकडून तो सदरचा माल घेत होता व तो घेऊन यातील आरोपी क्रमांक 3 यास देत होता व आरोपी क्रमांक 3 हा आता सदरचा आरोपी क्रमांक 4 तालिब सादिक कुरेशी यास देत होता. पुढे पोलिसांच्या तपासात असं निदर्शनास आले की आरोपी क्रमांक 4 यास आरोपी क्रमांक 3 याने MD drug हे 40 ग्राम MD drug ह्यास दिलेले होते व त्याचा पैशांचा व्यवहार देखील त्यांचा झालेला होता असं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी सदरचा आरोपी तालिब सादिक कुरेशी यास दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी अटक करण्यात आलेली होती व त्यानंतर 7/10/2025 रोजी मेहरबान कोर्टात हजर केले असता मेहरबान कोर्टाने त्यांना 9 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला होता. त्यानंतर 9 तारखेला यातील आरोपी तालिब सादिक कुरेशी यास मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्यासमोर हजर केले असता मेहरबान न्यायालयाने त्यास न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर आम्ही सदरचा आरोपी तालिब सादिक कुरेशी यांच्यामार्फत जिल्हा व सत्र न्यायाधीश येथे जामिनाचा अर्ज दाखल केला असता आम्ही आमच्या युक्तिवाद वेळेस आम्ही असा युक्तिवाद केला की सदरचा आरोपी याचा व जो मुख्य आरोपी मुंबईतला जो एक इसम याचा आणि त्याचा कुठलाही घेणदेणवरून किंवा MD ड्रगवरून कुठलाही MD drug ते त्याला सप्लाय करत असताना असं कुठेही तपासात आलेलं नाहीये व या सदरचा आरोपीचा या गुन्ह्याशी कुठलाही संबंध नाही असा आम्ही युक्तिवाद केला व आमच्या युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री Y. A. Rane साहेबांनी सदर आरोपी तालिब सादिक कुरेशी यास 50,000च्या जात मुचलक्यावर त्याचा जामीन अर्ज मंजूर केलेला आहे. सदर कामी आरोपीतर्फे ॲडव्होकेट इस्माईल एन शेख व मी स्वतः ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी काम पाहिलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an